आज शपथविधी, नवीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महिलांना पैसे वाटप. नमस्कार, आज आहे 28 नोव्हेंबर. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज शपथविधी पूर्ण होणार आहे आणि जो नवीन मुख्यमंत्री होणार त्यांच्या हस्ते पैसे वाटप केले जाणार आहे. त्याच्याविषयीची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आज दिनांक आहे 28 नोव्हेंबर 2024. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, शपथविधी झाला की लगेच पैसे वाटप सुरू होणार. आता नेमकं मुख्यमंत्री कोण होणार हा तर प्रश्न सर्वांना पडलेलाच आहे. परंतु हे पहा, मुख्यमंत्री कोणी हो, महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आता सरकार लाडक्या बहिणींचे आलेले आहे. जरी देवेंद्र फडणवीस झाले किंवा एकनाथ शिंदे झाले तरी कोणीही झाले तरी आता पैसे वाटप 100% होणारच आहे. त्यामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. तरी देखील तुम्हाला मुख्यमंत्री कोण हवे ते एकदा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, कारण की आता सरकार बनलेले आहे आणि हे सरकार दुसरे कोणाचे नाही तर फक्त लाडक्या बहिणींचे आहे. त्यामुळे महिलांना पैसे वाटप करण्यास कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आतापर्यंत पैसे भेटले नसतील, नो प्रॉब्लेम. बहिणींचे थकीत हप्ते राहिले असतील तुमचे तरी देखील नो प्रॉब्लेम. 6वा अधिक 7वा हप्ता कधी भेटणार ते देखील आपण तारीख जाणून घेणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर काही महत्त्वपूर्ण गोष्टी ठरतात. त्या गोष्टी नेमकं काय आहेत आणि कशामुळे त्या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात ती आपण संपूर्ण माहिती पाहूया. तसेच महिलांना एकूण लाभ किती वितरित केला जाणार आहे तर ही गोष्ट तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे 2100 अधिक 2100 रुपये महिलांच्या खात्यात आज जमा केले जाणार आहेत. 4200 रुपये अशा प्रकारे, कारण की आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तो सोबतच दिला जाणार आहे आणि याच नोव्हेंबर महिन्यामध्ये दिले जाणार आहे. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुरुवातीला अनाऊन्समेंट केली किंवा घोषणा केली त्यांच्या जाहीरनाम्याअंतर्गत महिलांना आम्ही 2100 रुपये प्रति महिन्याला हप्ता करू म्हणून, आणि आता वादा पूर्ण करण्याची वेळ झालेली आहे आणि आता भरपूर उशीर झालेला आहे. परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही. आज तुम्हाला तुमचे नवीन मुख्यमंत्री भेटून जातील आणि सर्व महिला आनंदी किंवा खुश होणारच आहेत. आणि तसेच सुरुवातीचा तुम्हाला अगोदरपासून सांगत आहोत आपण, अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत 2500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्याच्याविषयी देखील अपडेट आलेली आहे. कोणत्या महिला राहिलेल्या आहेत आणि कोणत्या महिलांना हे पैसे लवकरात लवकर भेटणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. सर्वात प्रथम आपण ही गोष्ट जाणून घेऊया, 6वा अधिक 7वा हप्ता कधी भेटणार. तर हे पहा, आज दिनांक आहे 28 नोव्हेंबर आणि आजची तारीख महिलांनी लक्षात ठेवायची आहे. 28 ते 30 नोव्हेंबर या 2 दिवसाच्या आत महिलांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु त्यामध्ये फक्त काही निवडक महिलाच असणार आहेत, त्याच महिलांना पैसे भेटणार आहेत. सरसकट महिलांना किंवा जवळपास 45 लाख महिला योजनेतून बाद करण्यात आलेल्या आहेत. हो मित्रांनो, 45 लाख महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. या कशामुळे काढण्यात आलेल्या आहेत तर याचे सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठे कारण ते म्हणजे या महिला दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या आणि या दोन योजनेचा लाभ घेत असल्यामुळे तसेच त्यांनी एक काम देखील केले नव्हते. ते काम नेमकं काय असणार आहे ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे जाणून घेऊया. परंतु दोन योजनेचा लाभ घेतल्यामुळे या महिलांना योजनेतून बाद करण्यात त्यांचे अर्ज डायरेक्ट रिजेक्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या प्रोफाईलला असे सांगण्यात आलेले आहे की इथून पुढे येणारे हप्ते असतील 2100 अधिक 2100 रुपये असतील तर त्यापैकी तुम्हाला मिळणार तर फक्त 0 रुपये, म्हणजे 1 रुपयासुद्धा मिळणार नाही.
आणि आतापर्यंत जर पैसे भेटले असतील 7,500 रुपये तर ते वसूल केले जाणार का? तर हे पहा, ते पैसे वसूल केले जाण्याची शक्यता कमी आहे, कारण की महाराष्ट्रात प्रचंड महिलांना पैसे वाटलेले आहेत आणि प्रत्येक महिलेच्या खात्यातून जर पैसे कट केले तरी हे सरकार जे आहे ते देणार होतं, घेणार नाही. ही महिलांच्या मनातील भावना जी आहे ती दुखवली जाणार किंवा त्यामुळे काही पुढील अडचणी येऊ शकतात. त्यामुळे पैसे जर वाटले असतील तर ते पैसे अजिबात वसूल केले जाणार नाही, त्याचे टेन्शन घेऊ नका. परंतु आता पैसे वाटप करण्याचे आदेश तर आलेले आहेत. नेमकं कोणाला आदेश आलेले आहेत आणि कोणत्या बँका आहेत त्या किंवा कोणते जिल्हे आहेत की त्याच जिल्ह्यात पैसे आज वाटप केले जाणार आहेत. आज दुपारपासून पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. 4-5 वाजता कधीही तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते डायरेक्ट जमा होऊ शकतात DBT माध्यमाद्वारे. परंतु निवडक महिला नेमकं कोणते असणार किंवा निवडक जिल्हे आहेत, 10 जिल्हे आहेत मित्रांनो, त्या 10 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप केले जाणार आहेत. आता नवीन यादी देखील आलेली आहे, ती यादी देखील आपण पुढे जाणूनच घेऊया. परंतु तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हा महाराष्ट्राचा मॅप आहे. यामध्ये पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी. तर या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत जवळपास 70 ते 80% महिलांना 1 रुपयासुद्धा भेटला नाही. याचे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे भरपूर महिला विचारत होत्या, सर आमच्याकडे चारचाकी आहे किंवा इतर गोष्टी वाहने आहेत, तर आम्ही योजनेच्या पात्र आहोत का नाही? तर हे पहा, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल, सर्व गोष्टी क्लिअर असतील, तर मग मात्र तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, पैसे तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु जर तुमच्याकडे तुम्ही 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल किंवा इतर गोष्टी तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉलो नसाल कराल किंवा जर नियम पालन केले नसेल तर मग मात्र तुम्हाला अडचण 100% येणार आहे. इथून पुढे येणारा हप्ता 1 रुपयासुद्धा येणार नाही. परंतु आता जर आतापर्यंत सर्व क्लिअर असून देखील पैसे आले नसतील तर नेमकं काय करायचं ते देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. सर्वात प्रथम म्हणजे एवढ्या जिल्ह्यांचे आपण तर पाहिलेलेच आहे, या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्याचे आदेश बँकांना दिलेले आहेत आणि या बँका आता लवकरात लवकर पैसे वाटप करण्यास सुरुवात करणार आहेत. फक्त त्यामध्ये एक विषय राहिलेला आहे, तो म्हणजे 3 गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील तरच बँका देखील तुम्हाला पैसे देणार आहेत. त्यामध्ये पहिली, दुसरी आणि तिसरी या 3 गोष्टी तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, कुठल्याही प्रकारचा उशीर न करता. यामध्ये पहिली अट सर्वात महत्त्वपूर्ण अट आहे, ती म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल, सर्व गोष्टी क्लिअर असतील तर तुमचे आधार कार्ड देखील बँकेला लिंक असायलाच हवे. जर आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला सरकारी योजनेचा किंवा लाभ जो आहे तो भेटणार नाही. त्यामुळे आधार कार्ड लिंक आहे की नाही ते चेक करा. भरपूर महिला विचारतात, सर आम्ही बँकेत गेलो तर आधार कार्डची झेरॉक्स दिली आणि आलो तो वापस, परंतु वापस तर तुम्ही आला आहात, परंतु जरी वापस आल्याच्यानंतर तुम्ही चेक केले का परत एकदा आमचे चेक लिंक झाले की नाही, किंवा ऑनलाईन देखील तुम्ही NPCIच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. तिथे वेबसाईटवर जा, चेक करा आणि लगेच तुम्ही जाणून घेऊ शकता की तुम्हाला पैसे आले की नाही किंवा नेमका विषय काय झाला आहे. आणि त्याच्यानंतर इनेबल फॉर DBT status जे आहे ते महिलांचे असायला हवे. जर इनेबल फॉर DBT status असेल तर मग मात्र पैसे भेटण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता तिसरी आणि महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे जर तुमच्या 10 बँकेत किंवा 8 बँकेत जर खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. हे पहा, सर्वात प्रथम म्हणजे ज्याप्रमाणे महिला लाडकी बहीण योजनेच्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, सर्व गोष्टी ठीक ओके केलेल्या आहेत. आता 8 बँकामध्ये पहिली बँक असणार आहे आपली इंडिया पोस्ट पेमेंट बँक. म्हणजे या बँकेत जर खाते असेल तर मग मात्र तुम्हाला पैसे सर्वात लवकर आणि आधी मिळणार आहेत. परंतु जर दुसऱ्या बँकेत खाते असेल तरी देखील तुम्हाला पैसे भेटणार आहेत. फक्त ती बँक जी आहे ती SBI, त्याच्यानंतर SBI आहे, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्याच्यानंतर कोटक महिंद्रा बँक किंवा HDFC bank म्हणू शकता तुम्ही, ICICI bank आहे, युनियन बँक आहे. तर इथे काही बँक दिल्या आहेत, पंजाब नॅशनल, ज्या की आंतरराष्ट्रीयकृत बँक आहेत आणि या बँकेमध्ये आधार कार्ड किंवा पेमेंट जे आहे ते सर्वात लवकर पैसे पडत असतात. त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. बँकेत खाते कोणत्याही असू द्या किंवा या 8 बँकेत असेल तर लवकरात लवकर पैसे येतीलच, परंतु कोणत्याही बँकेत खाते असेल तर टेन्शन घेण्याची गरज नाही. आपण स्पष्ट व सरळ माहिती सांगतो, पैसे तुम्हाला भेटणारच, फक्त तुमचं आधार कार्ड लिंक असायला पाहिजे आणि ते खाते ॲक्टिव्ह असायला पाहिजे. आता पोस्टाच्या बँकेच्या देखील भरपूर महिलांना अडचण काय आलेली आहे, अकाउंट तर उघडले आहे आणि अकाउंट उघडल्याच्या नंतर जवळपास ते परत कधी अकाउंट चेकच केलं नाही त्यांनी किंवा कधी पैसे टाकलेही नाही आणि काढलेही नाही, तर असे जर एक वर्षापेक्षा अधिक झाले असेल तर मग मात्र तुम्हाला अडचण येऊ शकते आणि अडचण आल्यामुळे तुम्हाला पैसे जे आहेत ते पडू शकत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे की नाही किंवा ते जाऊन एकदा बँकेत जाऊन चेक करा, आम्ही पैसे टाकू शकतो की नाही किंवा काढू शकतो की नाही. आणि आता अखेर ओरिजिनल तारीख जाहीर झाली आहे, तुमच्यापासून काही लपून ठेवण्यासारखं नाही. आता डायरेक्ट तुम्हाला तारीखच सांगून टाकतो मी की याच तारखेला तुम्हाला फिक्स पैसे येणार. हे पहा, आज 28 तारीख आहे, आज 28 नोव्हेंबर आहे आणि आजपासून पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. ही गोष्ट फिक्स आहे. आज दुपारनंतर शपथविधी होईल, शपथविधी झाल्याच्यानंतर पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार किंवा नवीन मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच पैसे वाटप केले जाणार आहेत. 28 ते 30 तारखेच्या दरम्यान सर्व राहिलेल्या महिलांना, ज्यांचे सर्व हप्ते राहिले असतील किंवा इतर गोष्टी राहिल्या असतील, तर अशा सर्व महिलांना पैसे वाटप केलेच जाणार आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. परंतु यामध्ये महिलांना आता लवकर नवीन गिफ्ट देखील, एक नवीन गिफ्ट देखील भेटणार आहे. याच्याविषयी देखील अपडेट आलेले आहे. अखेर भरपूर दिवस आपण शिलाई मशीनची वाट पाहिलेली आहे. याच्या अगोदर तुम्ही भरपूर वेळेस फॉर्म भरले असतील, पैसे आले असतील, पैसे आले तर कोणालाच नाहीत, फॉर्म भरले आहेत तुम्ही भरपूर, 500-500 रुपये देऊनसुद्धा महिलांनी फॉर्म भरले आहे शिलाई मशीनचे. परंतु आता तसं होणार नाही. आता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नवीन शिलाई मशीन योजना जी आहे ती इंट्रोड्यूस केली जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना डायरेक्ट पैसे वाटप केले जाणार आहेत. पैसे किती देणार तर शिलाई मशीनच्या ऐवजी 15,000 रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत आणि या 15,000 अंतर्गत तुम्हाला शिलाई मशीन जी आहे ती वाटप केली जाणार आहे. यात कुठल्याही प्रकारची अडचण नाही. फक्त नवीन अर्ज जे आहे ते कधी सुटणार तर ती त्याची तारीख देखील तुम्हाला लगेच सांगून टाकतो, कुठलाच उशीर न करता. हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो, जवळपास 3 ते 4 डिसेंबर हा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस ठरणार आहे. या तारखेच्या अंतर्गतच तुम्हाला शिलाई मशीनचे अर्ज देखील नवीन अर्ज सुटणार आहेत. ते अर्ज कशा पद्धतीने भरायचा, कशा प्रकारे भरायचा, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी subscribe to Job Update Marathi. Thank you for watching.